नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहरातील काँग्रेसच्या दोन नेत्यांनी भाजप खासदार संजय काका पाटील यांना पाठिंबा देताच अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनीही जत शहरात जोरदार फिल्डिंग लावत काँग्रेससह राष्ट्रवादी व भाजपमधील तब्बल एकतीस नगरसेवक सोबत घेत काका आणि महाविकास आघाडीला जोरदार धक्का दिलाय. गुरुवारी या एकतीस नगरसेवकांनी एकत्र येत पत्रकार परिषद घेऊन आम्ही विशाल पाटील यांच्या पाठीशी असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे जत शहरात विशाल पाटील यांची ताकद वाढल्याचे राजकीय चर्चुळा चर्चेच्या वर्तुळात बोललं जात आहे. सांगली लोकसभेसाठी नेहमीच निर्णायक ठरणाऱ्या जत विधानसभा मतदारसंघातील राजकीय हालचाली वाढल्यात. पहिल्या टप्प्यात खासदार संजय काकांनी जोर लावला होता, परंतु विशाल पाटील यांची बंडखोरी फायनल झाल्यानंतर पुन्हा तालुक्यातील आणि शहरातील वातावरणात मोठा बदल होताना दिसत आहे. परवाच आमदार विक्रम सावंत यांचे कट्टर समर्थक युवराज निकम व पाटील, नगरसेवक राज यादव, जिल्हा बँकेचे संचालक सरदार यांनी खासदार संजय काका यांना पाठिंबा दिला होता. तर गुरुवारी शहरातील आजी माजी एकतीस नगरसेवकांनी आम्ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा देत असल्याचं संयुक्त पत्रकार बैठक घेऊन सांगितले. पाठिंबा देणारे नगरसेवक विशाल पाटील यांना पाठिंबा देणाऱ्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या नगरसेवकांचा समावेश आहे. यात नगराध्यक्षा शुभांगी बन्नेनवार, सुजय नाना शिंदे, स्वप्नील शिंदे, नगरसेवक गायत्री शिंदे, वनिता साळे, भारती जाधव, शारदा कुंभार, बाळाबाई मळगे, जयश्री मोठे, अश्विनी माळी, मंदाकिनी बेळुंखे, माया साळे, संगीता माळी, श्रीदेवी सगरे, नीलाबाई कोळी, परशुराम मोरे, भूपेंद्र कांबळे, गौतम एवळे, मुन्ना पखाले, निलेश बामणे, इराण्णा निडोनी, महादेव कोळी, मिथुन भिसे, इम्रान गवंडी, साहेबराव कोळी, नामदेव काळे, हनुमंत कोळी, गिरमल कांबळे या नगरसेवकांनी पाठिंबा दिला.
वास्तविक पाहता काँग्रेसचा बालेकिल्ला हा आहे. काँग्रेसवरती खूप मोठा अन्याय झालेला आहे, म्हणून आम्ही जतच्या नगराध्यक्षा तसेच आमचे सर्व नगरसेवक टीम, त्यात भाजपचे काही नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचे काही नगरसेवक आहेत, आम्ही सर्वांनी मिळून जत शहराच्या विकासासाठी विशालदादा यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे.
तीस नगरसेवक.
टोटल आम्ही तीस नगरसेवक आहेत. यामध्ये भूपेंद्र कांबळे जे आजारी असल्यामुळे आज इथे येऊ शकले नाहीत, पण ते त्यांचा देखील पूर्णपणे विशालदादा यांनाच पाठिंबा आहे. तसेच का आज लग्न कार्याचं मुहूर्त असल्यामुळे एक ठराविक एक दोघं जण नगरसेवकही हजर नाही आहेत, पण तरीसुद्धा त्यांचाही पाठिंबा आम्ही त्यांचा विशालदादांना आहे.
या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषदेचे नियोजन केले आहे आणि त्यात म्हणजे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नेते विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक आणि तीन नगरसेविका ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय विशालदादा पाटील यांना समर्थन केलेलं आहे. की याची कारणं अनेक अनेक कारणं आहेत त्याची, की जत शहराचा गेली दहा वर्षामध्ये कोणताही विकास झाला नाही. एवढं दुर्दैवी म्हणजे जत जत शहराचं झालं आहे. आज तळ्यामध्ये पाणी असून, तलावामध्ये, बिरनाळ तलावामध्ये पाणी असून देखील जत शहराला वनवन भटकावं लागतं, अशी परिस्थिती झाली. विस्तारित जी पाणी योजना जी चौऱ्याहत्तर बहात्तर कोटीची आहे ती योजनेसाठी गेली दहा वर्ष झालं झगडतोय, पण त्याच्यासाठी अजून देखील म्हणजे प्र प्रशासनाला अजून जाग येत नाही. त्या माध्यमातून जत शहरामध्ये पाण्याची वनवा बघितली तर सरकार म्हणजे आपले खासदार आपल्यासाठी काही करू शकले नाही जत शहरासाठी. त्या माध्यमातून आमच्या जगताप साहेबांनी निर्णय घेतला, त्या पद्धतीने आम्ही त्याच्या पाठीमागे त्याच्या पाठीमागे समर्थपणे आम्ही उभा राहिलो आणि त्या माध्यमातून विशाल पाटील यांना समर्थन देऊन त्यांना पूर्ण ताकदीनिशी ताकदीनिशी त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
मॅडम, आज बऱ्याच दिवसांनी मी तुमच्या समोर आले याचं कारण असं आहे की खासदारकीचं जे इलेक्शन सुरू आहे त्याला आमचे आदरणीय नेते माननीय विलासरावजी जगताप साहेब यांनी प्रचंड बहुमताने पाठिंबा दिलेला आहे. साहेबांनी घेतलेला निर्णय कधीही चुकीचा नसतो आणि तो नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. आतापर्यंत त्यांनी घेतलेल्या निर्णयासोबत आम्ही सर्व भाजप नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी यापूर्वी पाठिंबा दिलेलाच आहे. आणि मी या पत्रकार परिषदेत एवढेच जाहीर करू इच्छिते की त्यांनी दिलेल्या पाठिंबासोबत आम्ही माननीय विशालदादा पाटील यांच्यासोबत आहोत आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू आणि ते विजयी होणारच, यात काही शंका नाही आहे. हे मी पुन्हा एकदा जाहीर करते आणि आम्ही माननीय विशालदादा पाटील यांच्या सोबत आहोत. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.